आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अखेर लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळास राज्य सरकारची मंजुरी. अजितदादा पवार यांच्या माध्यमातून दिपक आबा यांनी केलेला पाठपुराव्यास यश. संपूर्ण राज्यातील लोणारी समाजाच्या दृष्टीने अत्यंत जिव्हाळ्याचा विषय असलेल्या लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळास अखेर राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील यांनी केलेल्या सातत्याच्या पाठपुराव्याला यश मिळालंय. या निर्णयाबद्दल दिपक आबा साळुंखे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विशेष आभार मानले. समाज व्यवस्था अत्यंत गुण्यागोविंदाने नांदणाऱ्या लोणारी समाजाच्या तरुणांना राज्य सरकारने आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून उद्योग, व्यवसाय आणि अन्य क्षेत्रात मदतीचा हात दिल्यास या समाजातील तरुण स्वतःच्या पायावर उभा राहून उद्योग जगात लोणारी समाजाचं नाव लौकिक करतील, अशी आग्रही मागणी दिपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राज्य सरकार केली होती. लोणारी समाजाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या विषयावर राज्य सरकारने अखेर शिक्कामोर्तब केल्याने सांगोला तालुक्यासह संपूर्ण राज्यभरात पसरलेल्या लोणारी समाज बांधवाच्या आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. लोणारी समाज सदैव दिपक आबा साळुंखे पाटील यांचा ऋणी राहील. लोणारी समाजातील होतकरू तरुणासाठी राज्य सरकारकडून मदतीचा हात मिळावा आणि यासाठी लोणारी समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन व्हावे ही आग्रही मागणी सर्वप्रथम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दिपक आबा साळुंखे पाटील यांच्याकडे केली होती. या मागणीसाठी दिपक आबा साळुंखे पाटील यांनी वारंवार राज्य सरकारकडे पाठपुरावा करून अखेर लोणारी समाजाच्या अत्यंत महत्त्वाची मागणी पूर्ण केल्याबद्दल संपूर्ण सांगोला तालुक्यासह राज्यभरात विस्तारलेल्या लोणारी समाज सदैव दिपक आबा साळुंखे पाटील यांच्या ऋणी राहील. पैलवान सुरेश गव्हाण, उपाध्यक्ष, लोणारी समाज संघटना, सांगोला.